भाजपा उद्योग आघाडीच्या "उद्योग सखी" मुळे तळागाळातील व्यावसायिक महिलांना मिळणार पाठबळ-सेजल कदम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महिला सक्षमीकरणाच्या धोरणाला अनुसरून भाजपा उद्योग आघाडीच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेला "उद्योग सखी" उपक्रम ग्रामीण क्षेत्रातील महिलांचे जीवनमान बदलणारा आहे, असा विश्वास भाजपा उद्योग आघाडीच्या महिला प्रदेश अध्यक्षा सेजल कदम यांनी व्यक्त केला. या उपक्रमामुळे महाराष्ट्रातील महिलांना गृहउद्योगासाठी बाजारपेठ उपलब्ध होऊन महिला उद्योगक्षम बनणार असल्याचेही सेजल कदम यांनी सांगितले. ठाण्यातील वागळे इस्टेट रोड नं. 16 येथील फेडरेशन हाऊस सभागृहात बुधवारी आयोजित केलेल्या भव्य उद्योग सखी मेळाव्यात आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते 45 उद्योग सखींना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. याप्रसंगी उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रमोद वाकोडकर, प्रमुख अतिथी म्हणून ओमप्रकाश शर्मा, परिवहन सदस्य विकास पाटील, महाराष्ट्र चित्रपट प्रमुख गोरक्षा धोत्रे, प्रदेश महिला प्रदेश अध्यक्षा सेजल कदम, उपाध्यक्ष शैलेश शर्मा, पुणे शहर अध्यक्ष पीपीटी काळे, संजय कदम आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
उद्योग सखीच्या माध्यमाने राज्याच्या सगळ्या महिला ज्यांना उद्योजक व्हायचं असेल किंवा ज्या महिला बचत गट आहेत ज्यांना एक सक्षम त्यांना करण्याच्या दृष्टिकोनाने आणि त्यांना एक फिक्स्ड इन्कम भेटावं त्यासाठी उद्योग देण्याचा प्रयत्न या उद्योग सखीच्या माध्यमाने होणार आहे. आणि राज्याची ही जबाबदारी सेजलताई कदम यांच्याकडे असताना आज ठाण्यापासून त्याची सुरुवात होते याचा मला खरं मनापासून आनंद आहे. आणि आज या इकडे या कार्यालयाचं उद्घाटन होते. ज्या महिला बचत गट राज्यामध्ये अनेक छोटे मोठे उद्योग करतात त्यांना एक चांगला रोजगार भेटावा आणि एक निश्चित रोजगार भेटावा हा निश्चितपणे काम या उद्योग सखीच्या माध्यमाने होईल हा विश्वास मला आहे. मी सेजलताई आणि या पूर्ण उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सर, अशी किती महिला बचत गटांचा समावेश होणार आहे?
याच्यामध्ये आपण जर ठाण्यामध्येच बघितलं तर ठाण्यामध्येच जवळजवळ 500च्या वर महिला बचत गट आहेत. तर या सगळ्या 500च्या वर जेवढ्या महिला बचत गट आहेत यांना जोडण्याचं काम हे निश्चितपणे होईल. तसंच राज्यामध्ये अनेक ठिकाणी बरेच महिला आहेत की जे गृहउद्योग करतात त्यांना एक ठोस मार्केट उपलब्ध करून द्यायला, कारण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगले प्रोडक्ट असतात, शहरामध्ये त्यांची गरज असते आणि मार्केट व्हॅल्यू त्याची काहीच्या काय आपल्याला मोठ्या स्टोअरमध्ये भेटते. त्याच्यामुळे एक समन्वयाचं काम या उद्योग सखीच्या माध्यमाने होईल आणि घरी बसल्या बसल्या महिलांना उद्योग भेटेल. त्याचबरोबर ज्यांची कल्पकता आहे त्यांनाही एक फिक्स्ड मार्केट भेटेल.
आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जो आपला मोठा जो एक महिलांचा वर्ग आहे बचत गट, त्यांच्याकडे नेहमी एक दुर्लक्ष झालेलं आणि उद्योग सखीच्या माध्यमातून मी बचत गटांपासून सुरुवात करते की बचत गटांच्या महिला ज्यावेळेला आता मी महाराष्ट्रभर फिरते त्यावेळेला प्रत्येक गावात, खेड्याखेड्यात, तालुक्यात, शहरात ज्या वेळेला जाते त्या बचत गट एवढ्या प्रमाणात काम करतात की त्यांचं टॅलेंट जे आहे, जसे साहेब म्हणाले निरंजन साहेब, की त्यांच्यामधलं जे टॅलेंट उभारीला आणून त्यांना लघु उद्योजकांशी कसं जोडणार आणि लघु उद्योजकांना मोठ्या उद्योजकांशी कसं जोडणार, अशी एक आम्ही महाराष्ट्रभर एक चैन निर्माण करत आहोत की ज्याचं बचत गटांना घरी बसून पण कसं काम देता येईल आणि त्यांना कसं त्याच्यातनं दोन पैसे रोजगार मिळेल याच्यावरती माझा मानस आहे.
साधारणपणे किती महिला बचत गट आणि किती महिला तुमच्याकडे सध्या तरी नोंद झाली सुरुवातीला?
आत्ता माझ्याकडे 600च्या वरती बचत गटांची नोंद झालेली आहे आणि ह्याचं मी 6 लाखापर्यंत नेणार आहे, हे माझं टार्गेट आहे. आणि मी ज्यावेळेला आता ह्या महिलांमध्ये फिरते, खेड्यापाड्यातल्या महिला आदिवासी भागात जात आहेत, फिरत आहेत आणि काहीतरी असं साबण बनवत आहेत किंवा एखादा स्प्रे बनवत आहेत सर्दी खोकल्यावरचा, पण त्याला पॅकेजिंग आणि ब्रँडिंग देऊन त्या महिलांना पण चांगल्या पद्धतीने कसं काम देता येईल ह्याच्यावरती काम करणार आहे.